नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांचं आपल्या या swami realization चॅनलवर स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सिग्नेचरबद्दल बोलणार आहे. आपल्याला माहिती आहे का, आपली signature आपलं जीवन सांगत असते. आता तुम्ही म्हणणार, ताई हे कसं काय होणार आहे? सगळ्यात मेन म्हणजे signature तुमची ओळख दाखवत असते. जर तुम्ही बँकेत गेले, तुम्ही signature नाही मारली तर तुमचा चेक पास होतो का? नाही. तुम्ही कुठे जात आहे, तुम्हाला कोर्टाचे कामं असो या तुम्ही हॉस्पिटलला जातात, ते म्हणतात ना signature मारा. मग तुमची signature जेव्हा तुम्ही मारता ना, तुमचे signature तुम्हाला दाखवते, तुमचं अस्तित्व दाखवतं आणि तुम्ही काय आहे हे सगळं काही सिग्नेचरवरून ओळखायला येत असतं. मग आता सगळ्यात आधी मी माझे signature आपल्या सगळ्यांना सांगणार आहे आणि मी जे ही signature काढलेली आहे, तुम्हाला हे उलटी दिसणार आहे कॅमेरामुळे, तर ही मी माझ्या सिग्नेचरबद्दल आपल्या सर्वांशी बोलणार आहे. तुम्हाला तुमची signature कळून जाईल. बघा, signature ही अशी गोष्ट आहे आपल्या जीवनामध्ये की आपलं अस्तित्व दाखवतं. आपण काय आहे हे सिग्नेचरवरून दिसून येतं. मी या सिग्नेचरबद्दल याच्यासाठी बोलणार आहे की कारण खूप जणांचे मला प्रश्न होते की ताई signature का बदलावी आणि याचं महत्त्व काय आहे. जर तुमच्या जीवनामध्ये काहीच चांगलं होत नाही, तुमचा बिझनेस आहे, तुम्ही नोकरीवर आहे, या तुम्हाला असं वाटतं की मला महत्त्व दिलं जात नाही, माझी प्रगती होत नाही आहे. सगळ्यात मेन प्रश्न काय, तो प्रगती. प्रगती होत नाही आहे, वर्षानुवर्ष झालेलं आहे आणि तुमची तीच signature आहे आणि तुमची हँडरायटिंग पण असते. पण हँडरायटिंगबद्दल मी नंतर कधी बोलेल, पण एक व्हिडिओ आपल्या स्वामी रिअलायझेशनला आहे, तुम्ही प्लेलिस्टला बघू शकता. मग तुम्ही तुमची signature मी जशी सांगते तशी चेक करायची, स्वतः बघायचं की तुम्ही काय आहे. जसं आता माझं KC Thakur, C म्हणजे माझे मिस्टर, के म्हणजे मी आणि ठाकूर म्हणजे माझं आडनाव झालेलं आहे, ठीक आहे. तर KC Thakur, मी माझा के स्वतःचा खूप चांगला डेकोरेट करते आणि मला डेकोरेशन सगळ्यात जास्त आवडतं. तुम्ही मला पण बघता, खूप जण मला विचारता की ताई तुमच्या आधीच्या व्हिडिओत तुम्ही वेगळे दिसायचे आणि आता खूप वेगळे दिसतात. म्हणून तुम्ही जशी signature काढता तुम्ही तसे दिसत असतात. जसं माझा KC Thakur, कारण माझ्या मिस्टरांचा पण मला सपोर्ट आहे आणि ठाकूर माझं आडनाव आहे. आज मी Astrologer आहे, वास्तुतज्ञ आहे, तर लोक माझं आडनाव पण घेतात ना, माझ्या म्हणजे माझे जे घरचे लोक आहेत त्यांना पण ओळखल्या जातं ना की तुमची सून आहे, तुमची ही मुलगी आहे. तर माझी signature कधीही वर जाणारी असते. आता काही जण signature मारतात तर सरळ मारतात, सरळ मारतात ना, त्यांचं जीवनही सरळ असतं. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये माहिती आहे का, त्यांना अपेक्षा नसते, जे चाललंय ते सरळ चालू द्या. पण ज्यांची विमानासारखी वर गगन भरारी घेते signature, अशी टेढी, अशा लोकांना नवीन नवीन गोष्टी करायला खूप आवडतात. त्यांना ना नेहमी रिस्क घेतात ते. मी माझं पण सांगते, मी पण खूप रिस्क घेते. कधी जर खूप कठीण केस आली, मी अशी नाही म्हणत की मला घ्यायचं नाही आहे, मी काय करत असते, रिस्क घेते आणि ती गोष्ट करते. आणि खरंच महाराजांची कृपा, आणि मी असं नाही म्हणत की माझी जिद्द, तर ती गोष्ट Success होतं आणि लोकांना खरंच रिझल्ट येतो, कारण माझी पॉझिटिव्हिटी तेवढी आहे. मी जेव्हाही signature मारते तर ती वर जाते आणि एक दांडी मारते. आपण सिग्नेचरच्या खाली एक दांडी मारत असतो ना, काही लोक बघा signature मारल्यावर खाली अशी दांडी मारतात. दांडी मारणे म्हणजे सपोर्ट. मला पण पब्लिकली सपोर्ट आहे, फॅमिलीचा सपोर्ट आहे. जर तुम्ही सिग्नेचरच्या खाली एक दांडी मारत नसेल तर तुम्हाला कोणाचा सपोर्ट मिळणार नाही. तुम्ही अमिताभ बच्चनची बघा, आमिर खानची बघा, अंबानींची बघा, ते signature खाली रेष मारतात. हा एक सपोर्ट असतो. आता signature खाली जेव्हा मी दांडी मारते त्याच्या खाली दोन डॉट देते. डॉट देणे म्हणजे काय की नवीन बिगिनिंग, परत काही ना काही सुरू होणार आहे. जसं मी दरवर्षी काही ना काही नवीन शिकत राहते, मला आवडतं. मला एकाच जागेवर जेव्हा मी Numerology शिकली तर मला वाटलं आता वास्तुतज्ञ बनावं, Astrologer बनावं, असे मी नवीन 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 फेस रिडिंग ह्या गोष्टी मला खूप आवडतात आणि मी ह्या करते. तर या गोष्टी नवीन नवीन करणं अशा सिग्नेचरवाल्यांमध्ये दिसून येते. जर तुमची signature सरळ असेल तर आजच बदला, ती वर गगन भरारी घ्या. तुमचं स्वतःचं नाव पहिले आलं पाहिजे सिग्नेचरमध्ये. मी काही जणांना बघितलेलं आहे सिग्नेचरला गोल करतात, आडीतेडी करतात, त्यांचं जीवनही तसंच असतं. म्हणून तुम्ही तुमची signature जेवढी सरळ असेल आणि तुमचं पहिले नाव असेल तर तुम्ही राहता, तुम्हाला गगन भरारी भेटते. म्हणून सिग्नेचरची काळजी घ्यायची आहे. आता तुम्हाला तुमची signature बदलायची आहे तर कशी बदलावी? सगळ्यात आधी बँकेपासून बदलायची असते आणि नवीन signature मी काढून देते. तुम्ही माझी अपॉइंटमेंट सिग्नेचरसाठी बुकिंग करू शकता. मी तुम्हाला तुमच्या नावानुसार आणि तुमची पहिली signature पाहून तुम्हाला नवीन signature काढून देईल. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.